नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिंदे सेनेचे साक्री तालुका प्रमुख पंकज मराठे यांचे साक्रीत पत्रकार परिषद. साक्री नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष बदलाच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेनेच्या पंकज मराठे यांनी पत्रकार परिषद घेतली. दरम्यान पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना त्यांनी सांगितले की साक्री नगर पंचायतीत भाजपाचे बहुमत आहे, मात्र त्यांच्या नगराध्यक्षांविरोधात असंतोष वाढत असल्याने त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि नगराध्यक्षांविरोधात अविश्वास प्रस्ताव आणला. दरम्यान आणलेल्या अविश्वास प्रस्तावाला शिवसेनेने पाठिंबा दिला. शिवाय शहरात झालेल्या आंदोलनात तसेच नगरपंचायतीच्या घटनाक्रमात आमदार मंजुळाताई गावित यांचा कुठलाही संबंध नव्हता. मात्र आमच्या विनंतीवरून आमदारांनी या विषयात भाग घेतला असून या सर्व प्रकरणात प्रशासनाची भूमिका देखील संशयास्पद आहे. या संदर्भात आम्ही कोर्टात जाणार असल्याचे शिवसेनेचे पंकज मराठे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले.
की ह्या संबंधात जे नगराध्यक्षांनी आरोप केले होते की बुवा याच्यामध्ये आमदारांचं ढवळाढवळ आहे की काय, पहिला मुद्दा आमदारांचा अकरा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत काहीही संबंध नव्हता. ज्यावेळेस प्रशासकीय अधिकारी आला नाही, प्रशासकीय लोक आले नाही, पीठासन अधिकारी आला नाही, त्यानंतर आमदार आणि जिल्हा प्रमुखला आम्ही बाराच्या बारा लोकांनी संपर्क साधला आणि आम्ही सदर माहिती दिली. त्यानंतर जे प्रकार घडला ते तुम्हाला संपूर्ण माहिती आहे. आणि या याच्या संदर्भात आम्ही आजही त्यावेळेसही आमची तीच भूमिका होती. आम्ही कोणाकडेच गेलो नाही, आम्ही फोडाफोडीचं राजकारण करणारे लोक नाही. कारण करायचं असतं तर शेवटच्या दीड वर्षासाठी कोण फोडाफोडी करेल? सत्ता गेल्यानंतर जसं म्हटलं चाळीस वर्षाची सत्ता उलथवली आणि म्हणून यांच्या पोटात दुखतं. जर सत्ता उलटल्यानंतर साय वर्षभरात काहीतरी हालचाली केल्या असत्या ना आम्ही, तसा अजिबात प्रकार नव्हता. त्यांच्याच पक्षाचे लोक आमच्याकडे आले आणि त्यांच्या आग्रहास्तव आमदार मंजुळाताई गावितांना आणि डॉक्टरांना त्यांनी आग्रह केला आणि आम्ही फक्त त्यांना बाहेरनं पाठिंबा देत होतो. शंभर टक्के आजही आमच्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, पीठासन अधिकारी धुळे सोडून पुढेपर्यंत येऊन गेले होते. त्यांना जिल्हा अधिकाऱ्यांचा फोन आला असा आमच्या माहितीनुसार आहे आणि त्यांना परत बोलवण्यात आलं. आणि आमचं म्हणणं आहे की या सगळ्यांचे फोन फोन रेकॉर्ड, खरं फोन रेकॉर्ड यांचे चेक करावे. यांना कोणी आदेश केला, कोणाच्या आदेशवरनं आले, कोणाच्या आदेशावरनं नाही आले, हे दूधचं दूध पाणीचं पाणी होऊ द्या. आमची लढाई शा प्रशासन बरोबर होती, तर आम्ही शासनातले माणसं आहे, आमचे आमचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, युतीच्या विरोधात आम्ही कुठंच नव्हतो.
लढाई शासनाशी म्हणजे मला तर म्हणजे कसं आहे बघा, महायुतीचा विषय आहे. आता कोणते जर समजा भारतीय जनता पार्टीचे कोणते ज्येष्ठ नेते असतील किंवा कोणते नेते असतील, हे जर या पडद्याच्या मागं असतील तर कदाचित ही दुर्दैव घटना आहे जर असतील तर. मला तर त्याची काही कल्पना नाही की या पडद्या याच्या मागं कोण आहे. पण उलट आपल्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ यांनी एक वेळेस माझी सक भेट झाली या याच्यात, स्वतः भाऊ या गोष्टीसाठी हे होते की भाऊंचं म्हणणं की आम्ही पक्ष लेवलला आमचा विषय मिटवू. मग आमचंही म्हणणं तेच होतं आणि भाऊंनी त्याप्रमाणे आज बहुतेक करून तो विषय मिटवला आहे.